व्यासपीठावरील मान्यवर आणि इथं जमलेले छोटे छोटे छान निळ्या पिवळ्या हिरव्या ड्रेसमध्ये <clears throat> आपल्या गणवेशामध्ये आलेले विद्यार्थी, पालक आणि शिक्षक बंधू, आज आत्ताच बाईंनी सांगितलं त्याप्रमाणे ज्ञानेश्वरी जयंती आहे. आता ज्ञानेश्वरी जयंतीचा अर्थ काय? हा पहिलाच एक ग्रंथ असा आहे की त्या ग्रंथाची जयंती केली जाते. ज्ञानेश्वरांचं पूर्ण नाव माहिती आहे तुम्हाला? सांगेल कुणी? ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी हे त्यांचं पूर्ण नाव. निवृत्तीनाथ हे त्यांचे गुरु, म्हणजे त्यांचे वडील बंधू होते ते मोठे भाऊ, आणि तेच त्यांचे गुरुही होते. आणि त्यांनी त्यांना आदेश दिला की भगवद्गीता ही संस्कृतमध्ये आहे, ती सामान्य लोकांना समजत नाही आहे, तर त्याचं भाषांतर हे मराठीमध्ये, प्राकृत मराठीमध्ये करावं असं त्यांनी सांगितलं. आणि त्याप्रमाणे ज्ञानेश्वर माऊलींनी भगवद्गीतेचं भाषांतर केलं आणि ती ही ज्ञानेश्वरी आहे. सच्चिदानंद बाबांनी ती लिहून घेतली. आता हे ज्ञानेश्वरी नेवासे येथे सांगितली गेली. ही कधी साधारण इस शके बाराशे बारामध्ये ही ज्ञानेश्वरी लिहिलेली गेलेली आहे. ती कधी पूर्ण झाली, साधारण सुरुवात कधी झाली, हे इतका इत्थंभूत तपशील हा इतिहासाला माहीत नाही. त्यानंतर काय झालं, जेव्हा ज्ञानेश्वरी पूर्ण झाली लिहून, आता पूर्वी काही प्रिंटिंग मशीन होते का? तुमची वह्या पुस्तकं कशी असतात? प्रिंट असते ना, त्यामुळं एकाकडं जे पुस्तक आहे तसंच सेम पुस्तक दुसऱ्याकडं असतं असतं ना. आता त्या काळामध्ये बघा प्रिंटिंग मशीन नव्हते, मग एका प्रतीची दुसरी प्रत कशी निर्माण होणार? काय करत असतील त्यावेळेला? हातानं लिहायचे. एवढा मोठा जो ग्रंथ आहे ना तो दुसरी व्यक्ती हातानं लिहून घ्यायची. असं करता करता बघा तुम्ही, एवढा मोठा ग्रंथ, या ग्रंथाच्या अनेक प्रती निर्माण झाल्या आणि मग त्या सगळीकडं फिरत राहिल्या. आता ह्या हातानं लिहिताना काय होतं? जर तुम्ही लिहिता वहीमध्ये त्यावेळेला काय होतं? चुका होतात का? होतात ना, मग बाई दुरुस्त करून देतात, होय की नाही? तसं या अनेक ज्या प्रती ज्ञानेश्वरीच्या झालेल्या होत्या त्यामध्ये काही चुका राहिल्या, काही ओव्या वगळल्या गेल्या, काही आपल्या घातल्या गेल्या, काही शुद्ध लेखनाच्या चुका, अशा ह्या प्रती ह्या फिरत राहिल्यामुळे एकनाथ महाराजांना दृष्टांत झाला की ही ज्ञानेश्वरी जी पूर्वीची शुद्धच आहे पण या हस्तलिखितामुळं थोडीशी अशुद्ध झालेली आहे, ती शुद्ध करावी. आणि मग एकनाथ महाराजांनी आठशे प्रती मिळवल्या ज्या हस्तलिखित होत्या. हस्तलिखित म्हणजे काय?
हाताने लिहिलेल्या. व्हेरी गुड, सगळे छान हुशार आहेत. तर हस्तलिखित म्हणजे हातानं लिहिलेल्या ज्या आठशे प्रती होत्या त्या मिळवल्या आणि त्या मग सगळ्या एकत्र बसून ते शुद्ध केल्या. शुद्ध म्हणजे त्याच्यात काही ज्या काही अशुद्धी होत्या त्या दुरुस्त केल्या आणि मग सगळ्यात शेवटी स्वतःची ओवी लिहिली की आता ही शुद्ध आहे, याच्यामध्ये कोणीही काहीही बदल करू नये. आणि हे काम जे पूर्ण झालं ते भाद्रपद कृष्ण षष्ठीला, आणि त्या तो हा आजचा दिवस भाद्रपद कृष्ण षष्ठी, आणि त्या दिवशी ज्ञानेश्वरी जयंती ही साजरी केली जाते. तर असा हा ग्रंथाचा सन्मान होण्याचा, ग्रंथाची जयंती होण्याचा हा एकमेव ग्रंथ आहे. भगवद्गीता, गीता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे? एखादा दुसरा श्लोक कोणीतरी पाठ केला असेल, एखादा अध्याय म्हणता येत असेल, म्हणता का कधी? तर भगवद्गीता हा ग्रंथ म्हणजे भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलेली ही गीता आहे. युद्धभूमीवर अर्जुन जेव्हा मोहग्रस्त झाला आणि खाली बसला की आता मी युद्ध करणार नाही. तुम्हाला माहिती आहे या गोष्टी? कौरव पांडवांचं युद्ध जेव्हा सुरू होतं, होणार होतं, तेव्हा अर्जुनाने धनुष्य खाली ठेवलं आणि सांगितलं की आता मी युद्ध करणार नाही, माझ्याच लोकांच्या समोर त्यांच्याबरोबर मी कसं काय युद्ध करू. आणि तेव्हा ब-, श्रीकृष्णांनी अर्जुनाला ही गीता सांगितलेली आहे. आता तुम्ही म्हणाल आम्हाला कुठे युद्धावर जायचंय, आम्ही का बरं गीता ऐक वाचावी किंवा समजून घ्यावी, त्याने आम्हाला काय उपयोग होणार आहे? पाच हजार वर्षांपूर्वी ही सांगितलेली गीता, त्याचा आत्ता काय उपयोग होणार आहे असं वाटू शकतं ना? आपल्याला कोणाला युद्धावर जायचं आहे का आता? नाही आहे. पण आपल्याच मनामध्ये सतत एक युद्ध चालू आहे. कुठलं युद्ध चालू आहे आपल्या मनामध्ये? बघा, मी प्रत्येकाला प्रश्न विचारणार आहे नंतर. आपल्या मनामध्ये, आपल्यामध्ये काही आसुरी गुण आहेत आणि काही दैवी गुण आहेत. आता कोणते आसुरी गुण आहेत? आसुर म्हणजे काय माहिती आहे तुम्हाला? व्हेरी गुड, राक्षस. आसुर म्हणजे काय? राक्षस. आता आसुरी गुण म्हणजे काय? राक्षसी गुण म्हणजे राक्षसामध्ये असणारे गुण कोणते आहेत? काम, क्रोध, मोह, मद, मत्सर, अहंकार हे आसुरी गुण आहेत. आता यातनं तुम्हाला काय समजलं? काहीच समजलं नाही, मलाही काही समजलं नाही, बरोबर आहे? आपण एक उदाहरण घेऊया.
आता रोहन हा एक तिसरीतला नवीन मराठी शाळेमध्ये येणारा मुलगा आहे. आहे कोणाचं नाव रोहन?
आहेत आणि तिसरीचाच आहे.
अरे वा, व्हेरी गुड.
कोइन्सिडन्स.
<laughs> तर रोहन हा तिसरीमध्ये नवीन मराठीमध्ये येणारा एक मुलगा आहे. त्याला सहज रस्त्यावरून जाता जाता एक दुकानामध्ये टांगलेलं एक दप्तर दिसलं. त्याला ते आवडलं आणि त्याला वाटलं की ते घ्यायला पाहिजे. म्हणजे त्याच्या मनामध्ये इच्छा निर्माण झाली की ते हवंय मला. हा झाला काम. आता त्यानं घरी येऊन सांगितलं की मला ते दप्तर हवंय असं आई वडिलांना सांगितलं. हवंय म्हणजे हवंय, हट्टाला पेटला. हा झाला मोह. आई वडिलांनी सांगितलं की आत्ता नाही तुला घेऊन देणार, तू पहिला नंबर आण, मग तुला आम्ही ते घेऊन देऊ. म्हणजे दप्तर मिळालं नाही, मग त्याला आला राग. हा झाला क्रोध. कळलं? काम कळला, मोह कळला, क्रोध कळला. आता त्याचा पहिला नंबर आला किंवा खूपच हट्टाला पेटला म्हणून आईवडिलांनी त्याला दप्तर घेऊन दिलं. ते छान दप्तर घेऊन तो शाळेमध्ये आला. आता शाळेमध्ये कसं आहे, माझ्याकडं नवीन दप्तर आहे, कसं आहे, छान आहे की नाही, सगळ्यांना दाखवायला सुरुवात केली. हा झाला मद. माझ्याकडे दप्तर आहे, तुझ्याकडे नाही आहे. आता गंमत काय झाली, काही दिवसांनी त्याचाच दुसरा मित्र रमेश आहे का, दुसरा रमेश नाही आहे ना, तर त्या रमेशनी ह्याच्यापेक्षा छान दप्तर घेतलं. ह्याचं दप्तर होतं त्याच्यापेक्षा सुंदर दप्तर रमेशकडं आलं. मत्सर निर्माण झाला, अरे माझ्यापेक्षा छान मत दप्तर ह्याच्याकडं आलं. हा झाला मत्सर. म्हणजे काम, क्रोध, मोह, मद, मत्सर हे काय आहेत? आसुरी गुण आहेत. आणि हे प्रत्येकामध्ये असतात, तुमच्याचमध्ये असं नाही, आमच्यामध्येही आहेत. आणि असे दबा धरून बसलेले असतात, कधी बाहेर निघू, कधी बाहेर निघू, कधी बाहेर निघू. अहंकार, मी सुंदर आहे, मी हुशार आहे, हा झाला अहंकार. तर हे आसुरी गुण हे प्रत्येकामध्ये दडलेले आहेत. आणि दैवी गुण कुठले सांगू शकेल कोणी? आता तुम्हाला आसुरी गुण कळले, दैवी गुण कोणी सांगू शकेल? हा सांग. दया, व्हेरी गुड, टाळ्या वाजवा जोरात.
आणि पहिलीचा मुलगा आहे.
दयाभाव जपणे हा एक दैवी गुण आहे. व्हेरी गुड,
पहिलीचा मुलगा आहे हे विशेष आहे. पहिली.
व्हेरी गुड. पहिलीतल्या मुलांना उत्तर दिलेलं आहे बघा. अजून कुणाला काय दैवी गुण सांगता येतोय का?
बघा, बाई तुम्हाला नेहमी सांगत असतात कसं वागावं, काय वागावं, तोच गुण आहे.
नेहमीच पराकाष्ठा आताच आपण सांगितलं समाजकार्य.
हा सांग, कुणीतरी हात वर केला.
तीच पहिली चीज आहेत ना तिकडे.
हा सांग सांग सांग.
अरे हात उंच करायचा ना आणि चांगले गुण तुमच्यातले.
हा मोठ्या कुठला? रोज लवकर उठणे. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. अजून कुठला? हम्म, सांग. आता तुम्ही सगळेजण मला दैवी गुण सांगणार आहे बरं का. मदत करणे. Very good. नेहमी दुसऱ्यांना मदत करणे हा एक दैवी गुण आहे. हा सांग.
एखाद्या गोष्टीवर हट्ट न करणे.
व्हेरी गुड. हट्ट न करणे हा एक दैवी गुण आहे. सांग. व्हेरी गुड, जोरदार टाळ्या. प्रामाणिकपणा अतिशय चांगला गुण आहे हा. हा सांगा. बघा, म्हणजे तुम्ही इतके सगळेजण हुशार आहे की तुम्हाला काही बोलायची गरजच नाहीये. सांगा. प्रेम. व्हेरी गुड, जोरदार टाळ्या. हा सांग. नेहमी खरे बोलणे, सत्यवचन, अतिशय सुंदर आणि फार महत्वाचा हा दैवी गुण आहे. हा, माया करणे, क्षमा करणे. व्हेरी गुड, सुंदर दैवी गुण. हा सांग.
आजचे काम उद्यावर न ढकलणे.
वा सुरेख, छान. सांग.
खूप शिकावे.
खूप शिकावे. व्हेरी गुड. हा सांग. शाळेत जाणे. व्हेरी गुड. सांग. नेहमी चांगले वागावे. छान, व्हेरी गुड. हा सांग. स्वतःचे काम स्वतः करणे. खूप छान. सगळे नवीन मराठीचे विद्यार्थी इतके छान तयार आहेत ना की इतके सुंदर दैवी गुण सांगतायत. सांग.
रोज अभ्यास करणे.
रोज अभ्यास करणे. व्हेरी गुड. हा सांग.
आई बाबांचा ऐकणे.
आई बाबांचं ऐकणे. वा वा वा. हा सांग.
दिलेले वचन पाळणे.
दिलेलं वचन पाळणे. Very good.
रोज शाळेत जाणे.
रोज शाळेत जाणे. व्हेरी गुड, छान. म्हणजे आपण किती दैवी गुण बघितले आता. हा सांग. रोज अभ्यास करणे. व्हेरी गुड. हा सांग.
मोठ्या माणसांचा आदर राखणे.
व्हेरी गुड. आदरभाव जपणे. व्हेरी गुड. हा सांग. ठीक आहे, आता आपण हे दैवी गुण बघितले. सगळ्यात महत्त्वाचा दैवी गुण हा आहे की निर्भयता. हा सगळ्यात म्हणजे जर दैवी गुणांची आघाडी केली ना तर त्या आघाडीचा पहिला डबा कुठला असेल तर तो निर्भयता. म्हणजे रोहन आता इथं घरी बसलेला आहे, अंधार आहे, लक्षात घ्या, अंधार आहे. आणि रोहनला सांगितलं की जा त्या पलीकडच्या खोलीतून एक वस्तू घेऊन ये. आता त्या रोहनला उठायचं आहे, एकट्याने पलीकडच्या खोलीत जायचं आहे, अंधार आहे वाटेमध्ये, रात्रीची वेळ आहे. पण रोहन कसा आहे?
निर्भय आहे म्हणजे घाबरतो का? नाही. अंधाराला घाबरतो का? नाही. दुसऱ्या कुठल्या गोष्टींना घाबरतो का? असा निर्भयता हा एक सगळ्यात मोठा दैवी गुण आहे. आणि बाकीचे इतर दैवी गुण तुम्ही सांगितले, सत्यवचन अतिशय महत्त्वाचा दैवी गुण आहे, प्रामाणिकपणा, प्रेमळ, दयाळू, क्षमाशील वृत्ती, शांत, अशी मुलं सगळ्यांना आवडतात की नाही? म्हणजे आता तुमच्या लक्षात आलं की आपल्यामध्येच हे आसुरी गुण पण आहेत आणि दैवी गुण पण आहेत. म्हणजे सतत हे युद्ध आपल्यामध्ये चालू आहे. रोहनला जेव्हा ते दप्तर मिळत नाही त्यावेळी त्याच्या मनातला जो आसुरी गुण आहे तो बाहेर उफाळून निघतोय. त्याला काय होतंय? क्रोध निर्माण होतो. त्याचवेळी त्याने काय करायला पाहिजे? आपल्यातला जो दैवी गुण आहे ना तो बाहेर काढायला पाहिजे. काय दैवी गुण आहे? क्रोध म्हणजेच राग. आता राग हा खरा योग्य शब्द नाही आहे. राग म्हणजे अनुराग, म्हणजे प्रेम. आपण काय म्हणतो, ह्याला राग आला, मला खूप राग आला, पण तो योग्य शब्द नाही आहे. मला क्रोध आला. तर क्रोध जेव्हा येत असेल, जेव्हा एखादी गोष्ट आईवडील देत नाहीत आणि आम्हाला राग येतो, क्रोध येतो, तेव्हा त्याच्या अपोजिट दैवी गुण आम्ही बाहेर काढला पाहिजे. म्हणजेच काय आहे, आम्ही शांत राहिलं पाहिजे. आम्ही त्यावेळेला रडून गोंधळ करायचा नाही. एखादी गोष्ट आईवडील देत नाहीत याचा अर्थ त्यावेळेला ती आपल्याला मिळणं योग्य नाहीये म्हणून ती आपल्याला देत नाहीयेत. हे झालं युद्ध. आपल्याला कौरव पांडवांसारखं तिथं जाऊन युद्ध करायचं नाहीये, पण आपल्या मनामध्ये जे सतत युद्ध चालू आहे, आज सकाळी लवकर उठायचं का नाही, युद्ध असं वाटत असतं. आळस, आळस एक आसुरी गुण आहे. मग आळसाच्या अपोजिट काय आहे? कार्यमग्नता, उत्साह हा आपण आणायचा आणि सकाळी लवकर उठायचं आणि पटपट आवरायचं आणि शाळेत यायचं. तर हे जे आहे ना, हे आम्हाला शिकायचं आहे आणि हे आम्हाला भगवद्गीतेतून समजतं. एक आपण आता ज्ञानेश्वरी जयंतीच्या निमित्ताने बोलतोय, तर एक ओवी मी तुम्हाला सांगते. स्वधर्मू जो बापा तोची नित्य यज्ञू जाणपा, म्हणून वर्तता तेथ पापा संचारू नाही. बघा मी काय ओवी सांगितली, स्वधर्मू जो बापा, स्वधर्म. आता धर्म हा शब्द आला की आमच्या मनात निर्माण काय होतं? हिंदू, मुसलमान, ख्रिश्चन असं आहे का? तर तसं नाहीये. स्वधर्म याचा अर्थ स्व म्हणजे काय? स्व म्हणजे काय? स्वतः, स्वतःचा धर्म. आता मला तुम्ही सांगायचं, तुम्ही सगळ्यांना हुशार मुलं आहात, तर स्वधर्म, तुमचा स्वधर्म काय आहे?
स्वतःचा धर्म, तर तुमचा धर्म काय आहे? हां सांग.
रोज सकाळी लवकर.
व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. मला आता काही बोलण्याची गरज नाही आहे, एवढे तुम्ही सगळे हुशार मुलं आहात, तर तुमचा स्वधर्म तुम्हाला कळलेला आहे. सकाळी लवकर उठायचं आहे. आता लक्षात घ्या, म्हणजे स्वधर्म हा स्वतःपुरता असतो, आपल्या नातेवाईकांप्रती असतो, आपल्या आजूबाजूच्या लोकांप्रती असतो आणि समाजाप्रती असतो. आता प्रथम आपण स्वतःच्या, म्हणजे माझ्याबद्दल मला काय स्वधर्म पाळू शकते मी. आता मी विद्यार्थिनी आहे, विद्यार्थी आहे. सकाळी लवकर उठणे. आता लवकर उठायचं आहे. बघा सिच्युएशन आपल्या आपल्या घरातली लक्षात घ्या. आई उठवतीये आणि तुम्हाला झोप आलेली आहे, तुम्ही उठू शकत नाहीये, काय करणार? रडारडी, गोंधळ, नाही आज मला सकाळी उठायचं आहे, असं होतं ना. त्यापेक्षा एक श्लोक म्हणायचा आणि उठायचं. काय श्लोक म्हणायचा? उठलं की आपल्या अंथरुणावर बसायचं, डोळे आपल्या आपले हात आपल्या समोर धरायचे आणि कुठला श्लोक म्हणायचा? येतोय ना? हां सांगा बरं. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान. तर रोज आता सकाळी सगळ्यांची सकाळ कशी होणार आहे? हा श्लोक म्हणून होणार. हां, याचा अर्थ काय आहे? कराग्रे वसते लक्ष्मी, म्हणजे आपल्या हाताच्या बोटांवर लक्ष्मी व वसते. करमध्ये तू सरस्वती, करमूले तू गोविंद, म्हणजे आपल्या हातामध्ये सगळे देव आहेत बघा. सरस्वती, लक्ष्मी, गोविंद म्हणजे कृष्ण, हे सगळे देव आपल्या हातात आहेत. म्हणजे मग आपल्या हातामध्ये जर देव असतील म्हणजे आपल्या बरोबर देव आहेत. तुम्ही जिथं जाताय तिथं देव आहेत. मग तुम्ही कसं वागायला पाहिजे? नेहमी चांगलं वागायला पाहिजे की नाही? तुम्ही जर वाईट वागलात, तुम्ही जर खोटं बोललात तर पहिलं कुणाला कळणार आहे? आपल्या हातातल्या देवांना कळणार आहे. बरोबर आहे ना? आपण उठून उभा राहतो आणि कुठला श्लोक म्हणतो? समुद्र वसने देवी, हा पुढं पादस्पर्शम क्षमस्व मे. व्हेरी गुड. मग हा आपण श्लोक का म्हणतो? आपण ज्या धरणी मातेवर चालणार आहोत त्या धरणी मातेवर आपण आपला भार टाकणार आहोत, त्या धरणी मातेची आपण क्षमा मागतो आणि मग आपल्या दिवसाची सुरुवात आपण करतो. बरोबर आहे? तर अशा पद्धतीनं तुम्ही जर वागत गेलात तर तो तुमचा स्वधर्म आहे. सकाळी लवकर उठावं, छान आईनं दिलेलं जे काही खाणं आहे ते खायचं. आता समजा तुम्ही जेवायला बसता, जेवायला बसताना तुम्ही काय म्हणता श्लोक?
वदनी कवळ घेता, नुसतं शब्द म्हणायचे नाहीयेत, लक्षात घ्या. अर्थ समजावून घेऊन जर तुम्ही म्हटलात ना तर त्याला जास्त तुम्हाला समजेल. वदनी म्हणजे काय? वदनी म्हणजे काय? तोंडात तुम्ही जो घास घेणार आहे ना, वदनी कवळ, कवळ म्हणजे घास, तुम्ही जो घास घेणार आहे, वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, म्हणजे आपल्या मुखामध्ये घास घेण्याच्या आधी श्रीहरीचं नाव घ्या. मग असं जर तुम्ही करणार असाल तर जे काही समोर येतंय, आई ही भाजी का केली का आज, असं म्हणाल नाही ना, कारण आपल्या शेजारी श्रीहरी बसलेले आहेत, ते रागवतील की नाही आपल्याला. हा भाव ठेवून जर दिवसभर वागलात तर नक्कीच आपल्यातले दैवी गुण हे वाढतील. कारण प्रत्येकामध्ये आसुरी गुण आहेत, प्रत्येकामध्ये दैवी गुण आहेत. आपल्याला आपल्यातल्या दैवी गुणांचं वर्धन करायचं आहे आणि आपल्याला स्वधर्म पालन करायचं आहे. आणि त्याच्यात आणखीन एक शब्द आहे, स्वधर्मू जो बापा तोची नित्ययज्ञू जाणपा. नित्ययज्ञ, नित्ययज्ञ याचा अर्थ काय? यज्ञ माहिती आहे तुम्हाला? तुम्ही रामायणाचे सिरियल्स वगैरे बघितले असतील, त्यात त्यात यज्ञ म्हणजे काय दाखवलेलं आहे? असं होम असतं, त्याच्यामध्ये समिधा टाकतात, बरोबर आहे ना? तो यज्ञ आपल्याला अपेक्षित नाही, म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींना तो यज्ञ अपेक्षित नाही. नित्य यज्ञ म्हणजे सतत आपण तसा यज्ञ करू शकू का? नित्य म्हणजे काय? नेहमी. मग तसा सतत आपण यज्ञ करू शकू नाही ना. मग नित्य यज्ञ याचा अर्थ काय की सतत भगवंताचं स्मरण ठेवून तुम्ही काम करायचंय. सकाळी उठलात, प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा. स्मरण केलं देवाचं, कराग्रे म्हटलं, त्याच्यानंतर समुद्र वसने म्हटलं, मग जेवायला बसायच्या आधी काय म्हणलं? हे म्हणायचंय बरं का उद्यापासून सगळ्यांनी. आणि घरी गेल्यावर आईला पण अर्थ समजावून सांगायचा की हा अर्थ आहे आणि म्हणून मी हा अर्थ म्हणते. असं जर अर्थ समजावून तुम्ही म्हटलत ना तर ते जास्त तुमच्या मनावर ठसेल. अभ्यास करायला बसलात, आता स्वधर्म तुमचा कुठ कुठ कुठपर्यंत आहे बघा, आपण उठल्यापासून सुरू केलेला आहे. उठलात, छान आनंदात उठलात, पटपट आवरलत, पटपट खाल्लत, पटपट शाळेत आलात. आता शाळेत आल्यानंतर छान शिस्तीनं शांतपणे बसून जे काही आपले टीचर्स शिकवतात, बाई शिकवतात, ते छानपैकी ऐकणं हा तुमचा स्वधर्म आहे, आहे ना? म्हणजे तोही एक स्वधर्म आहे की वर्गामध्ये शांत बसणं आणि बाई जे शिकवतात ते शांतपणे ऐकणं हा एक स्वधर्म आहे. आई वडिलांचं ऐकणं हा स्वधर्म आहे. आपल्या बाईंचं ऐकणं हा स्वधर्म आहे.
मग या सगळ्या स्वधर्माचं पालन करणार तुम्ही. त्याचबरोबर शाळा सुटल्यानंतर छान मैदानी खेळ खेळणं हा सुद्धा स्वधर्म आहे. कारण आपल्या शरीराची काळजी आपल्यालाच घ्यायला पाहिजे. जर तुम्हाला गंमत सांगते, रोहन, आता आपण रोहनचं उदाहरण घेतले म्हणून रोहनच धरूया. रोहन असंच घरामध्ये होता आणि संध्याकाळची वेळ झाली. रोहन म्हणला आईला, आई क्रिकेट खेळायला जाऊ का? आई म्हणली जा, खेळून ये क्रिकेट. पाच मिनटं झाली, दहा मिनटं झाली, रोहन काही बाहेर पडेच ना. आई आपली वाट बघत होती, आत्ता बॅट उचलेल, बॉल उचलेल आणि खेळायला जाईल. रोहन त्याच्या रूममध्येच होता. मग आई बघायला गेली तर मोबाईल घेऊन बसलेला होता. आई म्हणली, अरे तू क्रिकेट खेळायला जा-, जाणार होतास ना? हो, क्रिकेटच खेळतोय. कुठे? मोबाईलवर. तर आपल्याला मोबाईल लांब ठेवायचा आहे, टी व्ही लांब ठेवायचा आहे, स्क्रीन लांब ठेवायचं आहे आणि मैदानी खेळ खेळायचे, तर आपलं हेल्थ चांगली राहणार आहे. तर हा एक आपला स्वधर्म आहे. म्हणजे आपण आपल्या प-, प्रतीचे, स्वतःच्या प्रतीचे स्वधर्म बघितले. आई वडिलांप्रती आपले काय स्वधर्म आहेत सांगेल कोणी? हम्म.
आई बाबांचं ऐकणे.
आई वडिलांचं ऐकणे. कधीतरी असा विचार करा, आई कधीतरी दमली असेल, तिला एखादा ग्लास पाणी नेऊन द्या. वडील बाहेरून येतात, दमून येतात, ते आल्या आल्या त्यांना पाणी द्या. घरातून शाळेत येताना त्यांना नमस्कार करा. तो नमस्कार करताना मनामध्ये भाव काय पाहिजे की तुम्ही जे सांगाल ते मी ऐकेन, हा भाव ठेवून नमस्कार करा. हे झालं आई वडिलांच्या प्रती आपला स्वधर्म. शाळेतल्या टीचर्सच्या प्रती काही स्वधर्म आहे का? काय? त्यांचं ऐकणं. तुमच्या बाई जे सांगतात ते सगळं ऐकणं. त्यांनी जर गृहपाठ दिला असेल तर तो गृहपाठ करून बाईंना दाखवणं हा तुमचा स्वधर्म आहे. जर शाळेमध्ये जे काही शिकवलं असेल ते घरी अभ्यास करणं, शाळेमध्ये बसून शांतपणे ऐकणं हा तुमचा स्वधर्म आहे. आता तुम्ही समाजामध्ये जाता तेव्हा काही गोष्टी असतात, घडतात, तिथं तुमचा काही स्वधर्म आहे का? आहे काही? करू शकता तुम्ही तुम्ही कुणाला काही मदत? एखाद्या म्हाताऱ्या आजी आहेत, ते उभे आहेत, त्यांना रस्ता क्रॉस करायचा आहे, तर तुम्ही मदत करू शकता? करू शकता ना? त्यांचा हात धरून त्यांना, किंवा त्यांना जिना पायऱ्या चढायच्या आहेत त्या त्यांना जमत नाही आहे, तर तुम्ही पटकन पुढं आलात. बसमधून चाललेला आहात, एखादे वृद्ध गृहस्थ उभे आहेत, त्यांना उभं राहत नाही आहे, तुम्हाला सीट मिळालेली आहे, तुम्ही करू शकता मदत पटकन त्यांना बसायला जागा देऊन, आपण तिथं थोडंसं शेजारी बसलं, असं होऊ शकतं?
फक्त आणखीन एक करायचं नाही आहे, मदत करताना खूप उत्साहाने एक गोष्ट सांगते रोहनचीच. रोहनला असंच त्यांनी शाळेत सांगितलं होतं की मदत करावी, शेजाऱ्यांना मदत करावी, असं ते ऐकून आला आणि घरी आल्यानंतर त्याच्या डोक्यात तेच की मला मदत करायची आहे. एक शेजारचे काका होते, ते बाहेर पडलेले दिसले त्याला आणि त्यांनी विचारलं, काय काका कुठं निघाला? अरे काय, मला ते रेल्वे स्टेशनवर गाठायचं आहे आणि माझी वेळ रेल्वेची चुकती का काय असं मला वाटायला लागले, रिक्ष रिक्षा पण मिळत नाही, गाडी काही मिळत नाही, काय करावं असं ते जरा सचिंत दिसले. रोहनने काय करावं, घरातला त्याचा कुत्रा होता, त्याला सांगितलं जा त्याच्या मागं लाग काकांच्या. तो कुत्रा लागला त्यांच्या मागं, काका पुढं पळतायत कुत्रा मागणं, काका पुढं पळतायत कुत्रा मागून, आणि इतके धावत पळत काका पोचले, त्यांना रेल्वे मिळाली. आणि मग तो म्हणतो, बघा आम्ही कसे काय मदत केली काकांना. तर अशी उत्साहाने अतिउत्साहाने मदत करायला जाऊ नका. आपलं स्वधर्म पालन आपल्याला करायचं आहे. आणि पुन्हा एकदा मी आपल्या ओवीकडे येते. स्वधर्मू जो बापा तोची नित्य यज्ञू जाणपा, म्हणून वर्तता तेथ पापा संचारू नाही. असं जर तुम्ही वर्तन केलं तर तिथं पाप होणार नाही आणि तुम्ही सगळे खूप आनंदाने आणि योग्य मार्गाने पुढे जाल. तर आता आपण यातनं काय शिकलो? आपल्यातले दैवी गुण आपल्याला वाढवायचेत ना, जे तुम्ही बोललात ते करून दाखवायचं आहे आता तुम्हाला, बरोबर आहे ना? तर आपल्यातले दैवी गुण वाढवायचे आहेत, आसुरी गुण कमी करायचे आहेत. एकदम जाणार नाही, पण प्रसंगानुरूप आसुरी गुण आपल्याला कमी करायचे आहेत, दैवी गुण आपल्याला वाढवायचे आहेत. आणि आपला स्वधर्म काय आहे, आज मी सांगितलेला स्वधर्म सगळ्यांच्या लक्षात राहील. स्वतःच्या प्रती असलेला स्वधर्म, आपल्या आईवडिलांच्या प्रती असलेला स्वधर्म, आपल्या शिक्षकांच्या प्रती असलेला सम स्वधर्म आणि समाजाप्रती असलेला स्वधर्म. आणि आणखीन एक स्वधर्म तुमचा आहे, तो म्हणजे निसर्गाच्या प्रती असलेला स्वधर्म. तुम्ही जेव्हा बाहेर जाता, काहीतरी खाता, कागद तिथंच टाकता, ते योग्य आहे का? नाही. तुम्ही नदीमध्ये जाता, तिथं घाण टाकता, ते योग्य आहे का? नाही. तर आपल्या निसर्गाच्या प्रतीसुद्धा आपण स्वधर्म पाळणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि असं जर केलं तर आपण जी आज ज्ञानेश्वरी जयंती साजरी करत आहोत ते उद्दिष्ट आपलं सफल झालं असं म्हणता येईल. धन्यवाद.